हॅलो, तर आम्ही आज जातोय.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
शिवपार्वती मंदिरामध्ये. पुण्यधाम आश्रम नाव आहे त्याचं, मंदिराचं. तुम्ही बघू शकता, तयारी चालू आहे.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है.
कपडे बिपडे धुवून एकदम ओके मध्ये जायची तयारी चालू आहे. बघू आता तयार झाल्यावर निघतो. तुम्ही बघू शकता, स्नेहाचे काय कपडे धुवून झालेले आहेत. हा? लाजायला लागली, लाजायला लागली.
बंद करा.
आवर लवकर.
अहो, बंद करा की.
लवकर आवर. बघू शकता, आवरून झालेला आहे आणि आवरून अशी बसलेली आहे आता. आता उठली, ब्लॉग बघून चालू. फर्स्ट टाइम आम्ही ब्लॉग बनवतोय पहिल्यांदा सोबत. काय माहिती कसा होतोय काय. तयार झालेले आहे दोघं पण. आमचा पहिला ब्लॉग असल्यामुळं स्नेहा लय लाजायला लागली.
नाही लागत.
बोलत नाही, काय नाही, फक्त बघते व्लॉग मध्ये.
पहिल्यांदा काढायला लागलोय व्लॉग म्हणून थोडस होतंय. पहिल्यांदा होत असते प्रत्येकाचं. आ तुम्हाला वाटत नाही का असं? बोला की आता.
काय बोलू?
मग काय म्हणलं, पहिल्यांदा चालू आहे व्लॉगिंगचं म्हणून थोडस वेगळं वाटतं एवढं.
आणि आपल्याकडे आहे ना मेन म्हणजे माईक पण नाही.
हा, माईक नसल्यामुळे आवाज पण ब्रेक होत असणार, व्यवस्थित येत नसणार आवाज पण.
आणि त्यात माझा आवाज बसलाय, आजारी आहे मी, त्यामुळं काय सांगता येत नाही व्हिडिओ मध्ये आवाज येईल का नाही.
मग तुम्हाला आजारी असल्यानंतर घरात थोडे बस वाटतं.
घरात थोडी बस वाटत, तू घेऊन आली मला.
<laughs> मी घेऊन आले काय पण.
रडत होती.
आ कधी स्वप्नात?
रडत नव्हतीस का, मला व्लॉग काढायचा आहे, व्लॉग काढ
नहीं, झूठ बोल रहा है.
No, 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 I am telling you.
काय पण काय पण नाही बोलायचं.
चला ना व्लॉग काढू.
मी काय रडत बिडत नाही. प्रत्येक वेळेस मला रडवायचं नाही तसलं.
दिवसभर तेच चालू होतं माझा पण.
ना, दिवसभर मी घरी तर होते का?
चला म्हणून मग जाऊ दे,
माझं मी गेली होती की निघून सकाळी सकाळी कामाला.
हे जाऊ दे, पण दिवसभर माझ्या मागं आहे.
काय पण चला, काय पण खोटं बोलू नका. इतकं खोटं बोलता ना प्रत्येक वेळेला.
किती लांब आहे अजून?
थोडस जवळ आलोय वाटतं जरासं.
फर्स्ट टाइम चाललोय, मला नाही माहिती.
हा का? रोज सर तिथं.
तर मित्रांनो, आम्ही आता जवळजवळ पोचलोयच.
पुसत आलोय म्हणजे आता जवळ जवळ.
हा, म्हणजे मला नाही माहिती.
मला कशामुळे समजतं माहिती का? हे झाड दिसायला लागले ना मग कळतं.
म्हणजे मला तर माहित नाही, मी फर्स्ट टाइम चाललोय कारण
किती पकावते, किती बोलते.
फर्स्ट टाइम चाललोय मी, मला नाही माहिती.
मला तर ना रोड समजतच नाही इकडचे. ऍक्च्युली मी म्हणजे सांगायला सांगता येतं मला, नेमकं यायच्या टायमिंगला समजत नाही लवकर.
नाही, पण मला स्नेहाच घेऊन चालली आहे, नेमकं कुठे आहे काय आहे, मला नाही माहिती.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, मी घेऊन चालले, जाऊ दे.
ठीक आहे ठीक आहे, मी घेऊन चालली का? बरं बरं.
मग काय म्हणू, फायनली पोहोचलो गाईज पुण्यधाम आश्रम पशी. अरे यार गाईज तोंडातच नाही येत.
गाईज गाईज,
तोंडात येत आहे दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून बघून.
चला गाईज,
भारी वाटतंय, छान हिरवं.
द्या इकडे व्लॉगर, बाकीची माहिती आम्ही देतो.
द्या द्या. चला वरती चला.
चप्पल.
चप्पल वरती आहे ना स्टँड. कसं क्यूट बोलायला लागलं ना, कसं बोलायला लागलं.
हे आहे का पुण्यधाम आश्रम?
हा गुफा, गुफेकडे बघा ना, तिथे गुफा पण आहे दोन्ही साईडला.
ती गुफा नाही आहे, ती माग जागा आहे जरा.
मग काय, हो आपण गुफासारखं तर दिसतंय ना.
बाई, म्हणजे मी फर्स्ट टाइम आलोय, मला असं वाटतंय.
मी माझ्या भावाचं लग्न इथंच झालंय पुण्यधामात, तेव्हा आलेले मी.
अरे वा वा वा.
त्याच्यानंतर तुमच्या सोबत आले होते एकदा, तुम्ही सांगलं होतं नवीन लग्न झालं तेव्हा.
हा, तर हे मंदिर आहे मित्रांनो.
फोटोग्राफी वगैरे काढू नका असं पण लिहिलेलं आहे वाटतं.
बंद करा आता कॅमेरा, जायचं आपल्याला दर्शनाला. हं? काय काय
काजळ अख्ख्या डोळ्याच्या खाली आले.
लावायला येत नाही. चला की. तर आजचा हा आमचा पहिला ब्लॉग होता म्हणून माहित नाही कसा झालाय काय ते, पण बघू आता जमतंय का काय होतंय ते, है ना? काय म्हणताय बोला की.
जमत असते काय एवढं तर.
नाही म्हणजे पहिला ब्लॉग आहे थोडंसं.
स्टार्टिंग कुणाचीच एवढे चांगली नसती.
हा,
आपण जेवढं होईल तेवढं प्रयत्न करायचं. काय आहे पॅशन आहे तर फॉलो करायचं.
आणि वॉइस आवाजाचं पण नाही का, आमच्याकडे माईक वगैरे काही नाही ना, त्याच्यामुळे आवाज पण थोडासा ब्लर, काय म्हणतात तो, सांगा तर, मी विसरते शब्द.
आवाज कमी येतोय.
हा, आवाज कमी येतो, कट होतो मध्येच, व्यवस्थित आवाज वगैरे येत नाही काय नाही, त्याच्यामुळे म्हणजे बॅकग्राऊंड आवाज जास्त येतो आणि आमचा आवाज जरा कमी येतो. आणि त्यात माझा आवाज मोठा आहे आणि यांचा आवाज हळू आहे, यांचा आवाज कमी येतो.
मी आजारी आहे पहिली गोष्ट.
नाही नाही, आजारी नाही, इतर वेळ पण घरात पण बोलताना तुम्ही असं बोलता का हळू आवाजात?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
माझा आवाजच हळू आहे, है ना?
ठीक आहे, चला आता भेटू नंतर.
ठीक आहे, बाय.